घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. सहकार चळवळ ही ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मजबूत कणा असून पतसंस्था समाजाच्या सर्वांगीण विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. प्रेरणा पतसंस्थेने केलेली प्रगती आणि विश्वासावर उभी असलेली कार्यपद्धती कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन दक्षिण सोलापूरचे आमदार तथा राज्याचे माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील गुहा येथील प्रेरणा पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयास आमदार सुभाष देशमुख यांनी मंगळवारी सायंकाळी भेट दिली. यावेळेस ते बोलत होते. प्रारंभी प्रेरणा परिवाराचे संस्थापक सुरेश वाबळे यांनी आमदार देशमुख यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळेस संस्थेच्या विविध उपक्रमांची माहितीही देण्यात आली. आमदार देशमुख यांनी पतसंस्थेच्या कामकाजाचा आढावा घेत संस्थेच्या कार्याचं कौतुक केलंय. पुढे बोलताना आमदार देशमुख म्हणालेत की, ग्रामीण भागातील नागरिकांना आर्थिक आधार देत संस्था सहकार क्षेत्रात आदर्श निर्माण करत आहे. पारदर्शकता, शिस्तबद्ध नियोजन आणि सेवाभावी वृत्ती यामुळे प्रेरणा पतसंस्थेला वेगळी ओळख मिळाली आहे. भविष्यातही संस्था अशीच प्रगती करत समाजहिताचे कार्य अधिक जोमानं पुढे नेईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमॅन सुजित वाबळे, मच्छिंद्र हुरुळे, वेणुनाथ लांबे, अशोक उरे, त्याचबरोबर बाळासाहेब वाबळे, आवडीनाथ वाबळे, शरद वाबळे, डॉक्टर विजय वाबळे, रामा बर्डे, रवींद्र डवले, मुकेश चंद्रे, अक्षय ओहोळ, संकेत चंद्रे, जनरल मॅनेजर गोरक्षनाथ चंद्रे, शाखा व्यवस्थापक महेश सिनारे, सोमनाथ शिंदे, अरुण शिंदे, प्रशांत कोल्हे आदींसह गुहा ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून वाबळे साहेबांचे संबंध आहेत. शिर्डीला आमच्या तालुक्यातील शेतकरी वर्ग अभ्यास दौऱ्यासाठी नाशिक, शिर्डी आणि राहुरी विद्यापीठ अशा भेटीचं आयोजन होतं आणि असा राहुरीहून चाललो होतो. बऱ्याच दिवसानंतर वाबळे साहेबांची भेट नव्हती. या निमित्तानं आज प्रेरणा संस्थेमध्ये येण्याचा योग आला. त्यांचं कामकाज राज्यभरामध्ये किंवा दोन तीन राज्यामध्ये कार्यक्षेत्र असल्याने मल्टीस्टेट संस्था सहकार क्षेत्रामधले उत्कृष्ट असं कामकाज, पारदर्शक कारभार करण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत.
अनेक संस्थांचा त्यांचा संबंध, फेडरेशनचे संचालक, सर्वच टीम त्यांची काम करते आणि मल्टीस्टेटला, देशभरातल्या सर्वच मल्टीस्टेटला, विशेष करून महाराष्ट्रातल्या मल्टीस्टेटच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी वाबळे साहेब स्वतः प्रयत्न करतायत. त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी संस्थेचा कारभारही पारदर्शक ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अशी संस्था भरभराटीला यावो अशी साईबाबाच्या चरणी प्रार्थना.
राज्यातील
सहकार क्षेत्र वाढलं पाहिजे, ग्रामीण भागापासून तर देश पातळीपर्यंत. माननीय केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा साहेब यांनी तर संदेश दिलेला आहे, सहकारातून समृद्धीकडे हा संदेश दिलेला आहे. आणि गाव पातळीवरच्या सुद्धा या सहकारी संस्था दर्जेदार झाल्या पाहिजे, सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, पारदर्शक कारभार केला पाहिजे. मला असं वाटतं की अनेक व्यवसाय या सहकाराच्या माध्यमातून करता येण्याजोगे आहेत, परंतु आम्ही सर्वजण एकत्र येत नाही, कारभार पारदर्शक करत नाही. म्हणजे एक चेअरमन झालं तर त्याचे दुसरे पाय ओढणाऱ्याची संख्या जास्त आहे, तक्रारी करण्या विनाकारण तक्रारी करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. आणि या सर्व गोष्टीला आणि त्या ठिकाणी राजकारणचं खेळ खूप मोठा चाललेला असतो आणि स्वाभाविकपणे मग राजकारण त्याच्यामध्ये आलं, भांडणतंटा आला की त्या संस्था पुढं जायला मर्यादा पडते. आणि म्हणून राजकारण विरहित या संस्थेचा कारभार जर झाला तर मला असं वाटतं की देश समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून सहकार क्षेत्र वाढणं अत्यंत गरजेचं.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.